बघा, आज आपण विद्यार्थ्यांसाठी एक गमतीशीर खेळ घेणार आहोत. हे मी तुम्हाला ज्या काही सूचना देणार आहे त्या सूचना तुम्ही ऐकायच्या आहेत आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे. समजलं? Okay, start. Ready? Head, shoulder, knees, toes. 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 Head, bottles. चला, मुलींनी हात वर करा. मुली, बॉटल्स ज्यांच्याकडे आहेत. किती मुलींकडे बॉटल आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 मुलींकडे. आणि मुलं, किती मुलांकडे बॉटल आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 मुलांकडे बॉटल आहे आणि 8 मुलींकडे बॉटल आहे. कोण जिंकलंय? येस, जोरात टाळ्या मुलांसाठी.